तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचमेंद्र केसरी सर्जा आज आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत का? आणि जर नाही तर कोणत्या मैदानामध्ये? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासुर आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार नाही, कारण कालच अचानक आपल्याला बकासुर एका मैदानामध्ये पळताना दिसला. तर ते कोणत्या? तर काल विहापूर येथे भव्यांदिव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर पळताना दिसला. पण मित्रांनो, बकासूरची गटालाच गाडी फॉल झाल्यामुळे आपल्या बकासूरची गटालाच हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, बकासुर लवकरच कमबॅक. तर आज बकासुर हा आरामावर असणार आणि थोड्या दिवसाच्या आरामानंतर आपल्याला आता बकासुर पंचवीस तारखेला भव्यांदिव्य फोर व्हीलरचं मैदान आहे, ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासुर हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि ते पण टॉपच्या पायऱ्यामध्ये. तर मग तुम्हाला प्रश्न पडेल की वेगाचा शेवट पंचमेंद्र केसरी सर्जा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे का? तर मित्रांनो, आज सर्जा देखील आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. सर्जासुद्धा आपल्याला पंचवीस तारखेच्या फोर व्हीलर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मग सर्जाचा पायरा कोण? तर सर्जाचा पायरा हा शक्यतो बकासुर किंवा पिस्टन बावीस अकरा हाच असू शकतो. तर ह्यावर आपण लवकरच बकासुर आणि सर्जाच्या फिक्स पायऱ्याबाबत व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.